काय हिथंच होती ना, हिथंच होती रात्री, मी हिथंच बघितली होती. जरा वेळ घ्या बाजूला बघा.
इथून कुठं जाईल?
हं. किती इचका इचकी चाललंय.
कुठे बघ बरं इथं कुठं थोड्या बोलत.
हिथंच होती, पण हिथंच होती बघा.
त्या कोपीत टाकली बरोबर आहे आधी ते.
नाही दिसायली.
नाही तिथं कोणालाच नाही.
तिथं होती. कुऱ्हाड घेतली का कोणी? काकू, कुऱ्हाड घेतली का? गॅस बी काय टायमाला संपला. अय अगं, इथं बघा ना, कुऱ्हाड आहे का मधातून? कुऱ्हाड घेतली का तिकडं? अय पुरी, कुऱ्हाड घेतली का? कुऱ्हाड, कुऱ्हाड घेतली का कुऱ्हाड?
निर्मळ बघू जरा.
पलीकडून टाका की इचका इचकी करायला तेवढं.
खाते ना बैल का म्हणे इतका इतकी म्हणायचं.
हा, बैल खाते ना, इकडून ठेवा ना अलीकडून.
खाते ना मग काय टाकायला काय वाटलं होतं का?
तिथून उचलून तिथून तिथं टाकायला लागली, तिथं उचली, तिथं टाकी तिथं. तुम्ही रात्री घेतलं होतं काय करायला?
बघ बरं कुठं आहे. पुरट नाही म्हणल्यावर कसं दिसली का?
हिथंच होती बाई, हिथंच बघितली होती मी.
बरं गेलं ते पिळी उचलून. बरं चल आधी हे बघू. आधी आज आंघोळ्याच करायचं नाही, चला.
आव.
ते येतं का दोन दोन टन?
हा.
आंघोळ्या नाही केल्या ते येतं का दोन दोन टन?
बस रे बस बाबा बस, लय उशीर झाला.
तुम्ही नाही केलं.
चल इकडे. दीदी कुठं गेली? इकडे चल आधी ती. दुरात. वाड्याला बाया इथल्या नाही, तर वाड्यामधून घेऊन गेली असती तर जाते आंघोळीला.
काय ते? हं. बाहेर नको उभं राहू. सामानवर किती हाली तिकडे म्हणावं.
हो. आण. संपला आमचा गॅस. कवायचा स्वयंपाक गॅस घेऊन.
हा, कमी कमी खायचं जरा.
हम्म.
कमी कमी खायचं. काय बरं नीर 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 पडू नका.
नीट घेऊन चला बाई, इकडे साईडने घेऊन चला हजारे.
हं.
लय लवकर आला तो आमच्या पुढं तुम्ही. हो, कसली घाण झाली वाटाणे यार.
काय?
बुट कोणी आपटलं की काही नाही.
बोट कोणी आपलं की तूच दुखून घ्या.
दमन चलाय.
लसणापूरला गॅस आणायला.
आमचा संपलाय गॅस. तर पहाटा पहाट उठून कंबर दुखायला म्हणजे काल मालक, तर म्हणजे चला त्यांना शाबू करून द्यावा. तर मग शाबू घेतला होता आणि रात्री भिजू शाबू कच्चाच राहिला होता. उलसत चुलीवर टाकला आणि थोडस काय म्हणते ते मिरच्या आणि थोडस बटाटे त्यात हलवाय चालू केले की लगेच बंद पडला आमचा गॅस.
संपला म्हण ना, बंद पडला नाही.
हा हा, गॅसच संपला.
संपला म्हण ना.
मग काय केलं, मग म्हशीच्या कोट्यावर दोन चार चिपड होते आणलेले त्या मकाचे. मग मालकाला म्हणलं, मालक गॅस संपला. म्हणले ये बाहेर, डबड कुठं आहे? घेतलं डबड आणि गेलो बाहेर. बाहेर गेलो तोवर त्या मालकाने आमच्या चिपडाला लावला जाळ. त्याच्यावर आम्ही हलवला कसा तरी शाबू, कच्चाच राहिला तरी बी अर्धा. आणि <clears throat> टाकलं आणि भरलं आणि आलोत आम्ही. कच्चा शाबू गेला तर रानामध्ये. रानातून यायला आम्ही लई गडबड केली येण्यासाठी, पण आम्हाला येणंच झालं नाही. आहे का नाही हो मालक?
नाही ना, ऊन भरायला टाइम लागला.
आज तर काय आम्हाला आंघोळी बी भेटायला का नाही की आमची कुऱ्हाडच नेली कोणी की रात्री ठेवली. रात्रीच बघितली होती मी तिथं आहे म्हणून गडबडीमध्ये.
आणायची शेजाऱ्या पाजाऱ्याची फोडायची आणि देऊन नेऊन द्यायची, काय करावं मग?
हो, पण आपल्या आपल्याला वस्तू असली ना जरा फरक पडतोय ना.
आता न्यायला का त्याच्या घर हुडकीत जावं का?
रात्रीच बाहेर ठेवली होती गडबडीमध्ये. रात्री 25 भाकरी थापल्या, 25 भाकरी थापल्या की गॅस एका झटक्यातच संपला. म्हणलं आता माघारी येऊस तर गॅस भरून येऊस तर पुरी हे करत्या ना, आंघोळी फिंगोळी करत्या आणि पाणी येटू त्यान. तर काय कुऱ्हाड हुडकीत हुडकीत सापडलीच नाही आम्हाला कुऱ्हाड. पळत होत पळत होत काय आता आलो आता गॅसवर भाकरी बी आणि पाणी बी ठेवायचं म्हणलं तर कसं परवडणार आहे. इकडं आलात काम करायला, पैसे कमवायला, आणि त्याच पैशाचं गॅस आणि पाणी भरून कसं व्हायचं मला पाणी तापवायचं म्हणलं त्याच्यावर.
काय करावं आता?
हा,
सरपण बी भेटत नाहीत राहणार, आता काय करावं आता?
लयच अवघड झाले ना.
वाळलं पिळलं सरपण भेटत नाही.
जावं लागतं आम्हाला पुन्हा लसणापूरला भरायला गॅस. लय व संसारात लय हाल माणसाचं लय.
संसारात लय लागत आहे, काय संसारात लय लागत आहे.
हा. नवरा चांगला आहे म्हणून बरं आहे, नाही तर म्हणलं असता, जाय हुडकाय लाकडं, आण लाकडं हुडकून आणि कर साहेबा घाल मला.
नारळाचे झाड आहेत फक्त इथे.
नारळीचे झाड आहेत, दुसरे झाड आहेत, पण इकडेच लोक सरपंच निवडून ठेवतात मग काय. अंधार पडला बाया.
हा.
हो. गावात यायला अंधार पडला आपल्याला.
लय दिवस थोडा राहिला.
हा.
थोडा दिवस राहिला होता.
हा, आता ते गॅसवर असला म्हणजे बरं आहे हा.
आज पण बरं झालं, आता काय दुकानं बंद थोडी नाही.
कुलूप तर लावलेलं आहे, कसं वाट हा.
दुकान उघडं आहे ना. हा, बरं का. ते काय दुकान आहे ना तिथे?
कुलूप लावलेलं आहे की.
दुकान विचार ना.
धरा त्याला, मी उतरते खाली.
अरे, दुकान गेलं.
हात दुखायला.
हम्म. ये जा, ये जा, विचारून ये जा त्याला.
आता घ्या खाली.
हे कर.
तर तुम्हीच या.
त्या बघ नीचे.
थांबा थांबा, हे हाताला लाग नाही, थांबा थांबा, मी घ्यायला लागली.
हो.
ताकद लागते ताकद.
हम्म. बरोबर.
आलेच. चला ना तुम्ही गड्या माणसारखं विचारी जा.
जा आता जाय.
मी नाही येणार, जा. गड्या माणसारखं जायचं विचारायला लागत असते गाडीने.
गड्या माणसं.
फिरवा आपली गाडी.
गॅस आणतो ना भाऊ.
हा.
गॅस आण. अंकली.
भारतच आहे का बघा, नाही तर काही वेगळंच यायचं आम्हाला.
भारतच आहे रे. एवढं टाका बरं दादा.
भारतच आहे. मी बसते गाडीवर.
बस. माटांग बस.
जमते.
बंद करा किती.
हे बंद केल्यावर कसं भागणार?
मोबाईल आणि बघू नको.
हे कसं बंद करून भागणार अण्णा?
होय.
हा सोडा.
व्हिडिओ केलं का काय?
होय.
आमचं बे.
होय, तुमचा पण केला की. हे काय दिसतंय तुम्हाला मोबाईलवर तुमच्या. हजारे इंजेक्शन घ्यायचं असलं तुम्हाला घ्या ना.
हं. नाही मला इंजेक्शन. इंजेक्शन घ्यायचं झाल्यावर बरोबर घेऊ आता.
किती लागले?
हा?
कितीच्या टायमात घेऊ आता? मरणाचं काम आहे माझं. गाडी भरलेली
लवकर भेटला बघा गॅस, मेहरबानी झाली त्यांची, लवकर गॅस भेटला म्हणून. आला तर असंच उभ्यानीच लावला आम्हाला महागारी. मालकाला म्हणलं होतं लय कंबर दुखायली तुमची, तर म्हणलं इंजेक्शन घ्या. नग म्हणायला लागले, बघू म्हणाले आता एका दिवशी उशीर व्हायला लागलाय, स्वयंपाक करायचा आहे.
पोराच्या गाड्या तिकडे खाली करायच्या.
गाड्या नेलेल्या आहेत कारखान्यात, त्याच्यामुळे त्यांना चिंता पडली. लेकराकडे सगळं ध्यान असतं. मालक माझ्यासोबत आले तर पण त्यांचं ध्यान सगळं लेकराकडे असणार आहे, माहिती का?
जिम्मेदारी आहे आता, गाड्या भरल्या त्या.
रिकामी आहे का भरलेली आहे टाकीचं काय उचलून बघितली का?
उचलली ना.
हा, जड लागत होती का?
जड लागत होती.
किती लागत होती जड?
काय बरं आता किती असते मला तरी काय माहिती.
केळी घ्यायची होतं मला. हा? हो. हो अण्णा, केळी कशी दिली आता? केळी कशी दिली आता? केळी द्या. द्या रे एक डझन, एक डझन द्या.
लय कच्चे देऊ नका.
पिकलेलं द्या ना, कच्चे देऊ नका. हा, कसले तसले पिकलेले सगळे कच्चे दिसायला लागले ते.
हो? नाही ते नाही, असं करा, असं करा.
हा, तिकडे फिरवा ना असे.
बघू द्या, बघू द्या हो अण्णा. हा,
हा,
पुन्हा लय अवघड हो.
व्हिडिओ कॉल नाही, व्हिडिओ कॉल नाही, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. हा द्या,
चार चार द्या.
भराव पैसे द्या. लेकर खाते म्हणून दुसरं काय घ्यावत म्हणलं लेकराला खायला, गेल्या गेल्या खाते ना पोट भरून.
स्वयंपाक होऊस तर
मग काय होतं स्वयंपाक होस तर हे तर ठेवा ना माझ्यापाशी.
थांबण्याला व्यवस्थित लावतो ना म्हणे. कम दिसते का मी सगळेच खाऊन घ्यायला सांग बरं.
बरं लावा. <coughs> हा,
आव गाडी चली चली तुला वाटलं की सगळेच खाईन.
वडापाव बी आहेत बघा इथं. काल सुनबाईला वडापाव खाल्ले होते, खाऊ भेटलेला.
बरं वडापाव बी घेऊ. हा तर काय सांग लावले ना,
ते व्यवस्थित लावणार होतात ना तुम्ही? गाठ मारायची ना मग ह्याच्यामध्ये व्यवस्थित. काय असे म्हणतात काय व्यवस्थित गाठ मारायची ना जरा.
घे इकडं.
हा गाठ मारा.
दुकान बसू देणार आहे.
चला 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 अण्णा लवकर चला.
गाठ मारता येत नाही म्हणे. हाव काय म्हणते, गाठ मारता येत नाही.
50 रुपयाची घ्यावं का भजी? मारली का?
नाही मारली.
का हो?
आडकिले बसा ना तुझले कोई द्या ना ना.
चला आता त्यांच्याकडे तिथं थांबायचं आज पुढचं भज्यावाल्या बशी. आता टाकी धरू का भजे धरू का काय धरू तेच मेळ लागना मला.
टाकी नको धरू, भजे धर.
टाके नको धरू, भजे धरू. टाक्या बारकाले असतात का इकडले?
काय माहिती.
ए अण्णा, 50 रुपयाचे भजे द्या. हो का?
काय घ्या. भजे का वडापाव?
भजे भजे. गेलेत ना भजे. रात्री सुनबाईला खाऊ वाटले तर वडापाव खाऊ वाटले होते. रात्री तयारच झाले नव्हते वडापाव, त्याला काय करावं आता? आव,
अहो,
तयारच झाली नाही पण काय करावं?
नाही तयार झाल्यावर काय करणार त्याला?
आता तिथंच गाडीला अडका. चला बरं.
नाही, लयच अंधार झाला होता आणि
लय अंधार म्हणजे लय अंधार झाला. चला, यायला उशीर झाला ना आपल्याला.
त्या गाडीचं तेलाचं काय तर होईल हो.
दमाने गाड्या बघून चला. 5 मिनिटं उशीर झालेला कबूल, पण गाड्या बघून जायचं. बघ, आली गाडी इकडून सनाट.
येऊ दे.
आलात होय आई? काय आणलंय बाई आई खायला?
डायरेक्ट जागेवर
जागेवरच उतरा. काही बी आणलंय खायला, काही बी.
आणलं बघ वडापाव तुला. आता काल वडापाव खायचे होते.
मी आले आलेच विचारायले म्हणून तर काय आणलंय बाई खायला?
वडापाव नाही भेटले पण नुसते भजे भेटले.
अगं हे धर की आधी, म्हणजे मग
सरक सरक तू बाजूला.
बाबा.
सरगाव.
सरका.
अयो.
दमन भाई दमन.
पैलवान.
पैलवान आहेत ह्या.
पहिलवान तुला उचलला नाही पण तिनं उचललं
ए, पैलवान पैलवान.
पळा तुम्ही पळा.
नाही.
पाणी आले काय?
हा.
भरा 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 पाणी.
बरा बरा बरा. डायरेक्ट बॅरेल मध्ये लावा ना.
डायरेक्ट नाही लाईट ते तर लय आलं. हे हे लय आलं. विचार करून आलंय पाणी. उरीचे काम अर्धे होते का नाही तरी चालत बाबा आपण.
बघा आता कोणा कोणा आणतात कुराडता ना द्या लाकडं फोडून चुलपेट होती आंघोळीला. ते काय मला गॅस बसवा येत नाही काय नाही.
मला तिच्यात आहे का बघ. ए, तिच्यात आहे का बघा.
हा लावा लाईट बघा. नाहीच, हिथंच होती बाहेरच, हिथंच वाड्याखाली असणार आहे अजून बी माझा विश्वास आहे.
हम्म. नाही रे बाबा.
बघा असली तर दिसली तुम्हाला तर.